नमस्कार मित्रांनो, आज आपण फुलकळस या गावामध्ये आलेलो आहेत आणि भाऊच्या ऊसाला आपण गजराज फिनिक्सचं दिलतं बेसल डोसमध्ये. तर भाऊ, तुमचा परिचय आणि गजराज फिनिक्सचं वापरलं होतं, त्याचा तुम्हाला बेनिफिट काय वाटला ते शेतकऱ्याला दोन शब्दामध्ये सविस्तर सांगा.
माझं नाव चंद्रशेखर नारायण शिराळे. मी राहणार फुलकळस येथील आहे. तालुका पूर्णा, जिल्हा परभणीमधून बोलत आहे. गजराज हा माऊली कृषी केंद्रातून मी घेतलेला आहे. पहिल्यांदा एका एकरसाठी प्लॉटसाठी मी वापरून पाहिला तर त्याचा रिझल्ट मला खूप अत्यंत चांगला वाटलेला आहे.
ड्रीपमधून तुम्ही स्प्रिंग आणि 1848 वापरलं होतं.
हो सर.
तर त्याचा बेनिफिट काय वाटला अजून? तुम्ही बेसल डोसमध्ये गजराज यूज केलं, पण ड्रीपसुद्धा आपण ड्रीप टाकलं होतं उसाला आणि ड्रीपमधून 1848 आणि स्प्रिंग आपण वापरलं, तर त्याचा काय बेनिफिट वाटलं?
त्याच्यामधून ऊसाची जाडी आणि पानाची रुंदी आणि ऊसाचे फुटवे याची संख्या भरपूर वाढलेली आहे. त्याच्यानंतर ऊसावरले जे पोंगे मर जे राहती, पोंगे मर कमी झाली. हां, पूर्ण त्याचा रिझल्ट मला येऊन पडलेला आहे.
शेतकऱ्याला काय सल्ला सांगसाल?
पूर्णपणे मी असं सांगणार की सर्वसामान्य शेतकऱ्यांनी तुम्ही 4 एकर जर जमीन असेल तर त्याच्यापैकी एका एकरला तरी तुम्ही गजराज हा तुम्ही वापरून पाव. फिनिक्स कंपनीचा गजराज हे अत्यंत उपयोगी आहे आणि पूर्ण शेतकऱ्यासाठी लाभदायक आहे आणि उत्पन्नामध्ये भरघोस प्रमाणात वाढ देखील होती. गेल्या वर्षी पण मी वापरलेला आहे. आता माझ्याकडे 4 एकरचा प्लॉट आहे. चारही एकरचा प्लॉट पूर्ण ऊसाची संख्या, फुटव्याची संख्या आणि पूर्णपणे चारही कोपऱ्यामध्ये सारखं पोझिशन आहे सध्या.
आपला मोबाईल नंबर?
9421458073.
ओके, राम.
राम.